नाशिक लोकसभा संघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार करम गायकर यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे सर्वसाम बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा आज दिनांक अठरा मे रोजी अशोकनगर येथील अंबिका स्वीट येथे संपन्न झाली दरम्यान या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी व छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते मार्गदर्शन करण्यासाठी तुमच्या आमच्या सगळ्यांचे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातो श्रद्धे प्रकाश आंबेडकर साहेबदर्शन करण्यासाठी समोर उपस्थित विनंती करेल एका साहेबांचा जोरदार आपण सगळ्यांनी अभिनंदन करा या नाशिक लोकसभा निवडणुकीचा ठिकाणी अनेक राजकीय नेत्यांच्या सभा झाल्या परंतु मध्ये संविधानावर कोणी बोललो नाही कोणी माझ्या शेतकऱ्यावर कोणी बोललं नाही आदिवासी समाजावर कोणी बोलला नाही ना मुस्लिम महाराष्ट्रावर कोणी बोललो नाही आणि सगळ्यात महत्त्वाचा या नाशिक जिल्ह्यातला नव्हे तर महाराष्ट्राचा जो प्रश्न आहे आमच्या तरुणांना रोजगार नाही त्या रोजगारावर कोणी उमेदवार बोलले नाही कोणी नेते मंडळी बोलली नाही पण तुम्ही या ठिकाणी आलात आम्हाला आशा आहे की निश्चितपणे येणारा काळात या महाराष्ट्रामध्ये एक नवीन आधी येणार आहे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला रोजगार शेतीला हमी भाव आणि आदिवासी वन हक्क कायदा मुस्लिम समाजाचं पाच टक्के आरक्षण आणि मराठा समाजाला त्याचं संविधानिक आरक्षण मिळालंच पाहिजे यासाठी साहेब आम्ही गेल्या चौदा दिवसापासून या मतदारसंघात फिरतोय रान रान पचारतोय त्या ठिकाणी जाऊन सगळ्या मतदारसंघा करतोय त्या केंद्राच्या कातडीच्या राजकारत्यांना ज्यावेळी साहेबीची जनता समोर दिसते ही भाड्याला आणलेली जनता नाहीये त्या उन्हा

त्यामुळे या नाशिक मध्ये वंचितच्या झेड्याला विजयाचा विजयाची सभा गेल्या नाशिक बोलवायचं चार तारखेला आत्मच्या दिवसांना बोलवायचं ना साहेब जनता या वेळेस त्या राज्यकर्त्यांना धडा शिकवणारे मोदीच्या सभेत साहेब आमच्या शेतकऱ्यांना प्रेश् एवढं लक्षात घ्या मोदी खोटा आहे अरे आम्ही बाबासाहेब घटना बदलणार आहेत की नाही हे विचारत नाही आम्ही असं विचारतोय नरेंद्र मोदी दोन हजार चोवीस ते एकोणतीस या कालावधीमध्ये तुम्ही पंतप्रधान झालात तर घटना बदलणार आहात की नाही याच उत्तर तुम्ही आम्हाला द्या पण मोदी काय करतोय जे आपण करतोय तेच मोदी करतो आपण काय करतो खोट बोलायचं असेल ताईची शपथ बापाची शपथ पोराची शपथ त्याच्यावरती नाही तर म्हणतो तुझी शपथ पण मी माझी कधी शपथ खात नाही मी माझी कधी शपथ त्या ठिकाणी खात नाही मोदी नेमकं तेच करतोय मोदी नेमका तेच करतोय तो स्वतः सांगत नाही की मी चोवीस ते एकोणतीस पर्यंत पंतप्रधान झालो तर घटना बदलणार नाही तो असं म्हणतोय की बाबासाहेब बदलणार नाही अरे नातू म्हणून मी असणार सांगतो बाबासाहेब एकोणीसशे छप्पन साली आमच्यातून निघून गेले आमच्यातून निघून गेले अजून पर्यंत चमत्कार घडलेला नाही की गेलेला माणूस परत आलाय असं कुठलं घडलेलं नाही त्याच्यामुळे बाबासाहेब सुद्धा परत येणार नाहीत याची आम्हाला असणार खात्री आहे त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या नावाने आश्वासन देऊ नको तुझ्या नावाने असताना आश्वासन दे की तू घटना बदलणार आहेस की नाही याचा खुलासा असताना त्या ठिकाणी झाला पण तो खुलासा झाला नाही तो खुलासा झाला नाही तो खून घाट बांधा की यांच्या मनामध्ये ही घटना बदलायची आहे हे आपण लक्षात घ्या महात्मा फुले ना जाऊन किती वर्ष झाली दीडशे वर्षाच्या वरती झाली पण आजही महात्मा फुले ना शिवाय घातल्या जातात कि नाही आज का महात्मा फुले ना शिव्या घातल्या जातात दीडशे वर्ष ते आपल्यातून देऊन गेल्यानंतर सुद्धा या देशाची या देशाची सामाजिक बदल ज्याला सुरुंग कोणी लावला असेल तर तो, तो महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी लावला हे आपण लक्षात घ्या त्यांनी नुसता सामाजिक बदल केला नाही तर आपल्या कालावधीमध्ये शेतकऱ्याला जागृत केला आणि स्वतःच्या अधिकारासाठी लढायला सांगितलं आणि म्हणून कुठेतरी हे सरतय कुठेतरी हे सरत आहे आणि म्हणून वेळ मिळाली संधी मिळाली कि महात्मा फुले ना आणि सावित्रीबाई ना शिवाय घालायचा असा असताना या ठिकाणी चाललेला आहे मोदी म्हणतात आमचं दहा वर्षाचं सरकार गॅरेंटीच सरकार असं म्हणायला लागले ला अरे बाबा इथल्या सगळ्यांनी गॅरंटी दिलेली आहे तुम्ही गॅरंटी दिलेली आहे की नाही ज्यांचं ज्यांचं लग्न झालंय त्याने हात वरती करा <laughs> लग्न केल्यानंतर गॅरंटी दिलेली आहे एक तर बायकोला दिली असेल किंवा बायकोनी नवऱ्याला दिली असेल की आपण डोकं आयुष्यभर एकत्र राहू ही गॅरंटी दिली की नाही मोदींनी ही गॅरंटी पाळली का म्हणजे जी गॅरंटी सात फेर्या घेऊ जी गॅरंटी सात फेर्या घेऊ मोदी अदा करू शकत नाही पाळू शकत नाही मानू शकत नाही तर त्याच्या या गॅरंटीला काय गॅरंटी आहे त्याच्या या गॅरंटीला गॅरंटी काय आहे तो आहे चुमला आहे तो जुमला आहे आणि म्हणून मोदींना आम्ही म्हणतोय की ज्या गॅरंटी तुम्ही असताना आग्नी समोर घेतल्या सात फेऱ्या घेऊन घेतल्या त्या पाळू शकत नाही त्या पाळू शकत नाही तर राजकीय गॅरंटी तुम्ही काय पाळणार पंधरा लाखाची गॅरंटी पाळली का इथे असताना फक्त रेड केला दाखवला हा चोर आहे मोदींना सर मी विचारतो की दोन हजार बाराला टू जी चा स्कॅम झाला आणि त्याच्या जोरावरती आपण सत्तेवरती आला त्या टू जी स्कॅमचा चा असा निकाल दोन हजार सतरा ला झाला त्या सतराच्या जजमेंट मध्ये जज असा म्हणतोय जज असा म्हणतोय कि दर दिवशी तारीख पडत होती त्या दिवशी मी वाट बघत होतो कि हे सरकार पुरावा आणेल अडीच वर्ष थांबलो की हा सरकार पुरावा आणेल पण या सरकारने एकही एक पुरावा आणला नाही आणि पुरावा अभावी मला असताना जे आरोपी आहेत त्यांना सोडावं लागतंय हे खंत त्या जे जजमेंट मध्ये लिहिलेलं आहे मित्रो तुम्ही तर असणारा सगळं करप्शन हटवलं पाहिजे थांबवलं पाहिजे ज्यांनी केले त्याच्या विरोधात कारवाया झाल्या पाहिजेत मग त्या जी स्कॅमच्या संदर्भातला का पुरावा आणला नाही भारतीय जनता पक्ष आणि मोदी या दोघांचं कॅरेक्टर फार वेगळं नाही हे आपण असताना लक्षात घ्या काँग्रेस पेक्षा वेगळं नाही टू जी स्कॅम केला असं बी जे पी म्हणतोय पण सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट असं म्हणत आहे की यांनी जो इलेक्ट्रॉनिक बॉन्ड काढला आणि त्याच्यातून वीस हजार कोटी जे जमवले हे जमवण्याची पद्धत घटलाबाह्य आहे आणि कायद्याला धरून नाही आणि म्हणून त्याने हे चोरीचा माल म्हणून त्या ठिकाणी धरला त्यांनी या चोरीचा माल धरला गावामधला दादा शहरामधला दादा जस दुकानदाराकडून वसुली करतो ठेवीवाल्याकडून वसुली करतो भाजीपाल्याकडून वसुली करतो तशाच पद्धतीने सुप्रीम कोर्टाने म्हटलं यांनी सुद्धा वसुली कोणाकडून कुण केली तर ज्यांना ईडीची नोटीस दिली त्यांच्याकडून वसुली केली ज्यांना इन्कम ची धाड घातली त्यांच्याकडून वसुली घेतली ज्यांना जेल मध्ये टाकलं त्यांच्याकडून वसुली केली आणि ज्यांना पाहिजे तेवढच नाही तेवढंच नाही तर हे सरकार मोद का सौदागर आहे हे आपण असताना लक्षात कोविडच्या कालावधीमध्ये कोविडच्या कालावधीमध्ये जागतिक आरोग्य संघटन जे आहे डब्ल्यू एच ओ जे आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे त्यांनी या रेमडेसिव्हिअरच्या नावा औषधावरती रेमडेसिव्हिअरच्या औषधावरती बंदी आणली बंदी का आणली तर या गोळीच्या सेवनामुळे किडनी खराब होते लिव्हर खराब होता चे खराब होता लंग्स खराब होता इतर आयोगावर त्या आरोग्यावरती परिणाम होतो म्हणून त्यांनी बंदी आणली त्यांनी बंदी आणली पण आपल्या सरकारने ती बंदी पाळली नाही आपल्या सरकारने ती बंदी पाळली नाही का पाळली नाही तर शिवाजी औषध निर्माती करणारी कंपनी झायरो म्हणून जी आहे तिचं मॅन्युफॅक्चरिंग सेंटर निर्माण करणारा सेंटर हे गुजरात मध्ये आहे हे गुजरात मध्ये आहे त्याचा मालकही गुजराती आहे आणि त्याच्याच बरोबर त्यांनी अठरा कोटीचे अठरा कोटीचे इलेक्ट्रॉनिक बॉन्ड विकत घेतले लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी अडाव नाशिक